नमस्कार, माझे नाव सत्यवान नेरुरकर, गाव हळदीचे नेरूर, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आज 2024 या सालामध्ये आमच्या कृषी सहाय्यकांनी आमच्या इथे आमच्या शेतात येऊन यावर्षी बऱ्यापैकी आम्हाला कृषी बियाणं आम्हाला त्यांनी दिलं आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला एक असं मार्गदर्शन केलं की तुमचं जे स्थानिक बियाणं आहे, उदाहरणार्थ वालय, आणि मी स्वतः कृषी सहाय्यक इथे आले होते आणि जी आमची पारंपरिक पद्धत होती ती सोडून आम्ही स्ट्रीप पद्धतीने लागवड केली. आता मी इथे आहे, ही माझी लागवड मी स्ट्रीप पद्धतीने केलेली आहे. आणि पूर्वी ज्यावेळी आम्ही जुन्या पद्धतीने लागवड करायचो त्यावेळी जे येणारे फुटवे ते कमी यायचे आणि आम्हाला तण काढणं वगैरे कठीण जायचं. पण स्ट्रीप पद्धतीने केल्यामुळे या एका ह्याच्यामध्ये जवळजवळ 15-16च्या पेक्षाही जास्त फुटवे आलेत आणि आम्हाला तण वगैरे काढायला चांगल्या पद्धतीने मिळाले. आणि यावर्षी आमच्या शेतीमध्ये बऱ्यापैकी आम्हाला त्याच्यात फळ दिसलं आहे. आणि हे सर्व करून त्या सर्व त्या टीमने आम्हाला जे सहाय्य केलं, सहकार्य केलं, त्याबद्दल मी आमच्या या गावच्या वतीनं आणि आमचा जो सेंद्रिय कृषी गट आहे त्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.